महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. प्रधानमंत्री पीक विमा योजना आता नव्या स्वरूपात राबवली जाणार आहे. खरीप दोन हजार सोळापासून सुरू असलेली ही योजना दोन हजार तेवीसमध्ये केवळ एक रुपयात सुरू करण्यात आली होती. मात्र पीक विम्यात होणारे घोटाळे आणि असलेल्या त्रुटीमुळे राज्य सरकारनं यामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर आता महाराष्ट्र सरकारनं सुधारित पीक विमा योजना लागू करण्यास अधिकृत मान्यता दिली आहे. एकोणतीस एप्रिल रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत या प्रस्तावाला मंजुरीही देण्यात आली. नवीन धोरणानुसार शेतकऱ्यांना एक रुपयाऐवजी आता खरीप हंगामासाठी दोन टक्के तर रब्बी हंगामासाठी दीड टक्के आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के इतका विमा प्रीमियम भरावा लागणार आहे. उर्वरित खर्च पूर्वीप्रमाणे केंद्र आणि राज्य सरकार मिळून करणार आहे. या सुधारित योजनेत नैसर्गिक आपत्ती जसं की वीज पडून आग लागणे, गारपीट, पूर, दुष्काळ, पावसाचा खंड, किडींचा प्रादुर्भाव यामुळे झालेल्या नुकसानीवर भर दिला जाणार आहे. ही योजना खरीप दोन हजार पंचवीस ते रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी कप अँड कॅप या मॉडेलनुसार राबवली जाणार आहे.